नंदुरबारी जयेश राजू वडवी यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवापूर शहर बंद ठेवण्याबाबतचे निवेदन नवापूर समस्त आदिवासी समाज शबरीमाता संघटना महाराष्ट्र राज्य व इतर आदिवासी संघटनांच्या वतीने पोलीस निरीक्षक अभिषेक पटेल यांना देण्यात आले निवेदनात म्हटलंय की मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजता नंदुरबार शहरातील सिंधी कॉलनी परिसरात जयेश राजुबिल या तरुणावर प्राणघातक हल्ला झाला उपचारासाठी त्यांना गुजरात मधील सुरत येथे दाखल केले असता बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा मृत्यू झाला घटनेचा तीव्र निषेध करण्यात येत असून भविष्यात अशा घटना घडू नये त्यासाठी आरोपींना कठोर शिक्षा देऊन फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी संघटनांनी केली आहे तसेच कर्तव्यात कसूर केलेल्या पोलीस कर्मचारी चेतन चौधरी यांना सेवेतून निलंबित करण्यात यावे अशी मागणी निवेदनात नमूद करण्यात आली याच निषेधार्थ व मागण्यांसाठी सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवापूर शहर बंद ठेवण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले या निवेदनावर नवापूर समस्त आदिवासी समाज शबरी माता संघटना महाराष्ट्र राज्य यांच्यासह कोलदा गावाचे सरपंच तेजस वसावे तालुका अध्यक्ष दीपक पाडवी उपाध्यक्ष उमेश वसावे सूरज गावित अंकित मावची संदीप गावित किरण वडवी अतुल गावित प्रसंगजित वसावे रोहित गावित निलेश गावित धमेश मावची अमित माऊची मनोहर गावित लाजरस गावित तसेच सर्व आदिवासी बांधव यांच्या स्वाक्षऱ्या आहेत नवापूर बोलतोय महाराष्ट्र ऐकतोय चर्चा नवापूर लोकशाहीचा बुलंदा आवाज संपादक गिरीश सतरा तारखेला नंदुरबार येथे आपल्या समाजाचे भूमिपुत्र श्री जयेश बाबा वडवे यांच्यावर सूर्यकांत मराठे या हल्ला केला त्या हल्ल्यात त्यांना प्राण गमावे लागले त्याच्या निषेधार्थ आज आम्ही नवापूर पोलीस ठाण्यात सोमवारी नवापूर बंद यासाठी निवेदन देण्यात आलो आहे तसेच जे समोरच्या सूर्यकांत मराठाच्या परिवाराने आपल्या आदिवासी पोरांवर जे खोटे गुन्हे दाखल केले आहे प्रशासनाने ते मागे घेण्यात यावे तसेच जर कोणत्याही राजकीय पक्षाच्या किंवा एखाद्या राजकीय नेत्याच्या दबाव खाली प्रशासन काम करत असणार तुमच्याने जर न्याय न्याय नसेल होत तर त्याला आमच्या हातात सोपावं आम्ही आदिवासी समाज आमच्या न्याय आमच्या भावाच्या खुनाच्या बला आमच्या प्रमाणे घेऊन घेऊ जय आदिवासी सहा तारखेला आमचा आदिवासी बांधव जयेश वळवी याच्यावर हल्ला झाला दिनांक सतरा तारखेला सुरत येथे दरम्यान त्यांचा मृत्यू झाला आणि त्याच्या निषेधार्थ येणाऱ्या बावीस तारखेला सोमवारी संपूर्ण नवापूर तालुका नवापूर शहर बंदची हाक ही आदिवासी समाजामार्फत देण्यात येत आहे या बंदच्या हाक मध्ये आमच्या विविध संघटना ज्यांनी आज नवापूर पोलीस स्टेशन येथे मान्य पोलीस निरीक्षक पाटील साहेब यांना देखील निवेदन दिले माझी कळकळीची विनंती आहे नवापूर शहरातील सर्व व्यापारी बंधूंना का आपण देखील या निष्पाप जो बळी गेलेला आहे त्याच्या मृत्यूत आणि त्याच्या जे ज्यांनी जन, त्याच्या प्राण घेतलेला आहे ज्यांनी त्याची हत्या केलेली आहे त्यांच्यावर कठोर कारवाई होण्यासाठी आपण देखील आमच्या या बंद मध्ये सहभागी व्हावे एवढीच मी आपल्याला आदिवासी समाजाच्या वतीने विनंती करतो धन्यवाद जय आदिवासी